मी विनायक चव्हाण रियांश मल्टी प्रायव्हेट लिमिटेड मध्ये एक गोल्ड डायरेक्टर आहे आणि स्वस्थ भारत अभियाना अंतर्गत मी एक आरोग्य सल्लागार म्हणून पण काम करतोय खूप आनंद होतोय आपण डॉक्टर साहेबांना प्रोडक्ट रेफर केले होते तर डॉक्टर साहेबांच्या मुखातून ऐकलं की त्यांना काय रिझल्ट आलेले आहेत नमस्कार मी डॉक्टर प्रवीण जाधव मी बी एम एस एम डी आहे मी जालना येथे खूप दिवसापासून जनरल प्रॅक्टिस करतोय सप्टेंबर महिन्यामध्ये विनायक सर माझ्याकडे आले होते त्यांची भेट झाली त्यांच्या माध्यमातून मी या परिवारामध्ये जॉईन झालो आणि माझ्या घरामध्ये हे दिवस होते काही सर्वात मी माझ्या आईला नावाची बीपीची गोळी होती समाजात असं सांगितलेलं आहे की बीपीची गोळी कधीच मरेपर्यंत बंद होत नाही बीपी असं शुगर असो तर मी हे माझ्या आईला दिलं आणि तीन महिन्यामध्ये बीपीची गोळी शंभर टक्के बंद होती आज गोळी बंद होऊन आणि अमृत दिस अजूनही चालू आहे चार महिने झाले गोळ्या बंद आहे कसलाही त्रास नाही आहे त्याच्यामध्ये मी समाज आहे त्याच्या कॉन्फिडन्सवर मी माझ्या येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला जो दिवसाच्या व्हॅक्झिन प्रस्त असतो त्यांना मी हे रेफर करतो आणि पुढच्या रोगामध्ये खूप चांगले रिझल्ट घेतले आहेत मध्ये खूप चांगला रिझल्ट आहे आणि माझ्याकडे बाहेर जाऊन सुद्धा खूप पेशंट येतात अमृत सर्वप्रे म्हणून झाले आणि मी रिकमेंड असं करेल लोकांनी आम्ही यामध्ये सामील व्हावं आणि अलोप्याची मुक्त भारत करा धन्यवाद